त्याच घटनेची पुन्हा एकदा पुनरावृत्ती पुणे महसूल कार्यालयाच्या आवारात झालेली आहे. दारूच्या बाटल्यांचा खच पुण्याच्या महसूल कार्यालयात देखील पाहायला मिळाला. किमान अधिकाऱ्यांनी बाटल्या बाहेर टाकण्याचं तरी कष्ट घ्यावेत अशा पद्धतीची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी हा टोला लगावला. इथून या घटनेचा आढावा घेतलाय आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
राज्य उत्पादन शुल्काला घेराव घालण्यासाठी शिवसेना नेत्या सुषमा अंधारे, काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर राज्य उत्पादन शुल्काच्या कार्यालयामध्ये पोहोचल्या होत्या, परंतु कार्यालयाच्या आवारातच जे ते रोज दारूच्या पार्ट्या रंगतात की काय असा प्रश्न जो आहे तो उपस्थित झालेला आहे. कारण का या राज्य उत्पादन शुल्काच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कचऱ्याच्या सगळ्या घेरावामध्ये दारूच्या बाटल्या ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहेत. वरवरती या एवढ्या बाटल्या पाहायला मिळत आहेत. जर आतमध्ये शोधायला गेलं तर आणखीन कदाचित या दारूच्या बाटल्यांचा खच जो आहे तो पाहायला मिळू शकतो. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, एक्साइज ऑफिस आहे आणि तिथे दारूच्या बाटल्यांचा खच पडतोय.
बघा, राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत ज्या कारवाई होतात त्या कारवाईमध्ये ते सील पॅक बाटल्या किंवा इलिगल दारू असेल ते जप्त करतात. तर ते जप्त केल्यानंतर इथं खाली बाटल्या त्याच आवारात कसं काय मिळतात हा सुद्धा एक प्रश्न आहे. आता यांचे कोण कर्मचारी घेतात, बाहेर विकल्या जातात, काय केलं जातं तो सर्व प्रश्नचिन्ह आहे. अहो कमीत कमी थोडी लाज बाळगून जे तुम्ही त्याला बाहेर तरी फेका, बाहेर तरी ठेवा, पण तेही कंट्रोल नाही. आता आपण जर बघितलं असेल, मीडियाच्या माध्यमातून आपण बघितलं असेल, कमीत कमी 50 अधिकारी असतील, कर्मचारी असतील, 50 जर कर्मचाऱ्यांचा स्टाफ जर इथं साधारण या विभागात असेल किंवा ऑफिसला असेल, त्यांना बाटल्या दिसत नाही.
आता आमचे मित्र अक्षय जैन यांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे यांना ही दारू पिल्याच्या नंतर तिथला किती दारू पिल्याच्या नंतर त्याच आवारामध्ये ते टाकण्यात या ठिकाणी आलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना डोळ्या देखत ते दिसत आहे. ही अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे आणि म्हणजे ह्यावरती आपण प्रतिक्रिया देणं देखील म्हणजे चुकीचं आहे आणि या आवारात हे सापडणं म्हणजे अतिशय लज्जास्पद आहे.
नेमकी एक्साइज वाल्यांनी कारवाई कोणावरती करायची आणि त्यांच्यावरती कारवाई कोण करणार हा प्रश्न जो आहे तो सध्या उपस्थित झालेला पाहायला मिळतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.